विषय आमचा जिथे बारी असेल, आमचे विषय असे असतात, जशी जागा तसा विषय, जसे शाहीर तसे विषय. आणि कलगीतुरा उन्नती मंडळाच्या पासाच्या नियमाप्रमाणेच कधी मी या रंगमंचावर उतरलो आणि मला 40 वर्ष झाले, प्रश्नपद हे प्रश्नपदच आतापर्यंत गात आलो बाबा. आणि तुम्हाला चांगलं माहिती आहे, त्याच्याबद्दल काही वादच नाही. तसेच बुवा, माझ्या विषयाकडे लक्ष असू द्या. आम्ही तुम्हाला प्रत दिलेलीच आहे. एका युद्ध प्रसंगी, एका युद्ध प्रसंगी भगवान शंकराने आपल्या जटा आपटल्या. एका युद्ध प्रसंगी भगवान शंकराने आपल्या जटा आपटल्या. त्याच्यानंतर एक धनगर उत्पन्न झाला. बुवा, लक्ष असू द्या, तुम्ही विश्लेषण कराल नक्की त्याच्यावर मी बोला. एक धनगर उत्पन्न झाला, त्याचे नाव काय, त्याचे मूळ गाव कोणतं? बुवा, विषय योग्य असल्यास नक्कीच आम्ही पटवून घेऊ.
हॅलो हॅलो, आनंदजी भुवड व दिनेशजी भुवड यांच्याकडून भिकाजी बुवांसाठी खास करून 500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्यानंतर मनोजजी मोरे यांच्याकडून 100 रुपये. यानंतर संदीपजी भुवड यांच्याकडून 200 रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आलेलं आहे. त्यानंतर बालकलाकार मिहीरसाठी 100 रुपयाचं पारितोषिक. तरी आमचे वस्ताद वसंतजी आगरे यांच्याकडून भिकाजी बुवांच्या गवळणीसाठी 100 रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आलेलं आहे. तरी आम्ही त्यांचा मनस्वी स्वीकार करतो. धन्यवाद, धन्यवाद.
बंधूंनो, सामना सामना झालाच पाहिजे, प्रेक्षकांचं मनोरंजन झालं पाहिजे. पण तुम्हालाही मी तुमच्या शाहिरांना किंवा तुम्हाला अजिबात मी तुमच्या गुरुंना अजिबात गालबोट लावणार नाही. माझा प्रश्न बघायचा.
हॅलो हॅलो, यानंतर आमच्या शाहीर भिकाजी भुवडांचे फॅन विरार साईनाथ नगरमध्ये यांच्याकडून त्यांना गुगल पे त्यांनी केलेला आहे. 5551 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आणि त्यांचं म्हणणं असं आहे की रायगडमधील इर्शाळवाडीमध्ये जी घटना घडली त्या घटनेच्या आधारावरती त्यांनी हे गाणं गायचं आहे.
अरे गावाचं गाव पण भावाचं भाव पण, लक्ष असू द्या. अरे गावाचं गाव पण भावाचं भाव पण जिथे तिथे हरवलेलं आहे. पण आम्ही दोघांनी आज चांगलं गायचं ठरवलेलं आहे.
म्हणून मला काय म्हणायचंय, मी ह्याची काढीन, मी त्याची काढीन. काय म्हणतात आता ते बुवा? मी ह्याची काढीन, मी त्याची काढीन. शास्त्राचा गाभा गायचा, शास्त्राचा. मी ह्याची काढीन, मी त्याची काढीन. हा बोल बोलावा लावा कशाला? म्हणून मी आता शाहिराला मुजरा करतो. हा जोडीला माझ्या बावा कशाला? अहो जनात नाही, मनात नाही, मग मिशीवर बुवा ताव मारावा कशाला? फक्त हे तुमच्यासाठी शेवटचं सामना झाला पाहिजे. अहो जनात नाही, मनात नाही, मग मिशीवर ताव मारावा कशाला? आणि ह्याच्या आणि ह्याच्याच माझी आणि ह्यालाच माझी निंदा करायची असेल तर मी सुद्धा याला घाबरावा कशाला? विषय बघा, नीट ऐकून घे बुवा, विषय आहे नवा. नीट ऐकून घे बुवा, विषय नवा, आज थोर गुरुच्या मुलार. नीट ऐकून घे बुवा, विषय नाही नवा, आज थोर गुरुच्या मुलार. सांग ना माझं, सांग ना माझं नाव तुझ्या गुरुला, आज बोलायचंय मला र. सांग ना माझं नाव तुझ्या गुरुला, बोलायचंय मला र. नीट ऐकून घे बुवा, विषय आहे नावाचा, बोलायचंय मला र. सांग ना नाव, सांग ना नाव, सांग ना नाव, सांग ना नाव माझ्या तुझ्या गुरुला, बोलायचंय मला र. सांग ना नाव तुझ्या गुरुला, बोलायचंय मला र. आधी गुरुला प्रणाम करतो, आधी गुरुला प्रणाम करतो, नंतर तुझी मी साथ धरतो. पहिला पासाचा नियम पाळतो, आता विषय सादर करतो.
आता विषय सादर करतो, आता विषय सादर करतो.
प्रश्न वादाचा विषय पदाचा लेखी दिला मी तुला र. आणि प्रश्न वादाचा विषय पदाचा लेखी दिला तुला र. ए सांग ना, सांग ना, सांग ना माझ, सांग ना माझ, सांग ना माझ नाव तुझ्या गुरुला बोलायचंय मला र. सांग ना माझ नाव तुझ्या गुरुला बोलायचंय मला र.
सांग माझं नाव गुरुला बोलायचंय मला रे, सांग माझं नाव गुरुला बोलायचंय मला रे.
पहिल्या युगाची सांगतो कथा, पहिल्या युगाची सांगतो कथा, करून जीवाचा आटा पिटा, कसा आपटीत होता जटा, नाव करून बसलाय मोठा.
नाव करून बसलाय मोठा, नाव करून बसलाय मोठा.
पहिल्या युगाची सांगतो कथा, करून जीवाचा आटा पिटा, कसा आपटीत होता जटा, नाव करून बसला मोठा.
नाव करून बसला मोठा, नाव करून बसला मोठा.
शिवाचा शिव नावाचा महादेव, शिवाचा शिव नावाचा महादेव, भस्म लावून, भस्म लावून, भस्म लावून बसला अंगाला र. सांग ना माझ, सांग ना माझ, सांग ना माझ नाव तुझ्या गुरुला बोलायचंय मला र. सांग ना नाव, सांग ना नाव, सांग ना नाव माझ तुझ्या गुरुला बोलायचंय मला र.
सांग माझं नाव गुरुला बोलायचंय मला रे, सांग माझं नाव गुरुला बोलायचंय मला रे.
जटा आपटून निर्माण केला, लोक फुटला धनगर झाला, महादेवाने वरदान दिला, पुढे नावा रूपाला आला.
पुढे नावा रूपाला आला, पुढे नावा रूपाला आला.
सांगतो भिकाजी नाव तुम्ही त्याचं नाव, सांगतो भिकाजी नाव तुम्ही त्याचं नाव, घ्यावा वाचून, घ्यावा लावून ज्ञानाचा टिलार, घ्यावा वाहून ज्ञानाचा टिलार. सांगतो माझ, सांग ना माझ, सांग ना माझ, सांग ना माझ नाव गुरुला भेटायचंय मला. सांग ना माझ, सांग ना माझ, सांग ना माझ नाव गुरुला भेटायचंय मला.
सांग ना माझं नाव गुरुला बोलायचंय
आमचे शाहीर.